नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये बघा, आपल्याकडे अशी जर जुनी साडी पडली असेल तर त्याचा उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, मी एक शॉपिंग बॅग घेतली आहे. चला तुम्हाला माप पण दाखवते. जेवढी पूर्ण पिशवी आहेत ना आपण तेवढी पूर्ण घ्यायची आहे. जी उंची आहे ती तुम्हाला दाखवते, 15 इंच लांब आहेत. या ठिकाणी तुम्हाला दाखवते बघा मोजून, 15 इंच लांब आहे. जे आपले आहेत ना बंद तिथून आणि रुंदीला आहे ती 13.5 इंच आहेत. अशा पद्धतीने वरचा भाग आहे तो आपण कट करून घेऊ. आणि याचे बघा आपण हे ओपन करून घेऊ साईडने, दोन्ही पण साईडने बघा असे ओपन करून घ्यायचे आपल्याला. चला तिथे बघा ओपन करून घेतले आहेत मी. असा आपल्याला एक बघा मोठा असा पीस तयार भेटतो. आता बघा साडी ठेवायची आहे, या साईजची कटिंग करून घ्यायची आपल्याला. अशा पद्धतीने ठेवून आपण कडेकडेने आपण कटिंग करून घेऊ. तर या ठिकाणी मी कटिंग करून घेते. आता या ठिकाणी बघा अस्तर म्हणून सुद्धा मी हेच वापरणार आहेत, म्हणून इथे डबल फोल्ड करून घेतलेले आहेत मैत्रिणींनो. ही साडी अगदी नवीन होती, पण आजच्या साईडने खूप त्याला धागे दोरे होते ना, म्हणून मी हे केले आहेत, त्याचा वापर केलेला आहे. आणि जड पण खूप आहेत. चला आता या ठिकाणी बघा आपण कट करून घेतला आहे. दोन पार्ट कट केले आहेत, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. खालच्या साईडने सुद्धा आपण आता कटिंग करून घेऊ, कारण बॉर्डर आहेत ना ते आपण दोन्ही साईडने लावायचे आहेत, त्याच्यामुळे इथे मी कटिंग करून घेत आहे. तर आपले टोटल बघा 4 पीस कट झाले.
अशा पद्धतीने. आता स्ट्रीपसाठी सुद्धा आपण बघा एक पट्टी कट करून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही बघा 18 ते 20 इंच घेऊ शकता. स्ट्रीप तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, छोटी किंवा मोठी. आता त्याच्या बघा आपण रुंदीला 2 इंच घेतलेली आहे, कट करून घेऊ मध्यभागी. एकदम सावकाशपणे तुम्हाला दाखवलं आहे. चला तर या ठिकाणी बघा आता आपण काय करायचं, ज्या पट्ट्या कट केल्या आहेत ना ती या पद्धतीने डबल फोल्ड करायच्या आणि सरळ शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. आपण एक चेन सुद्धा लागणार आहे या ठिकाणी. कडेने पण एक शिलाई मारायची, याच्याने फिनिशिंग खूप छान येते. दुसरी सुद्धा स्ट्रीप आपण तयार करून घेणार आहोत. याला सुद्धा एक कडेने एक शिलाई मारून घेऊ. चला आता या ठिकाणी आपली शिलाई मारून झाली आहे व्यवस्थित. बघा इथं आता जो आपण शॉपिंग बॅग आहेत ना तो पार्टमध्ये ठेवलेला आहे, म्हणजे थिकनेस छान येतो असा आपल्या पिशवीचा. आता याला कडेकडे आपण शिलाई मारून घेणार आहोत मैत्रिणींनो. तुम्ही मध्ये पण शिलाई मारू शकते आडव्या उभ्या. आता इथं मध्यभागी सेंटर काढून घेऊ आपण, कट करून बघा असं या पद्धतीने. या साईडला 2 इंच आणि या साईडला 2 इंच बघा असं अंतर सोडून आपण खडून मार्किंग केली आहे. त्याच्यावरती आपण या स्ट्रीप आहेत ना त्या जॉईंट करायच्या आहे अशा पद्धतीने. चला तर या ठिकाणी बघा आता स्ट्रीप पण जॉईंट केला आहे. सेम याच पद्धतीने दुसरा सुद्धा पार्ट आपण तयार करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने याला सुद्धा शिलाई वगैरे मारून तयार करून घ्यायचं आणि स्ट्रीप जॉईंट करून घ्यायच्या कडेकडेने.
चला हा पार्ट बी तयार करून घेते मी आणि तुम्हाला दाखवते. इथं बघा आपले दोन्ही पण पार्ट तयार झाले आहेत. आता इथं चेन घेतली आहेत बघा, आपण जेवढी आपली रुंदी होती ना तेवढी चेन उलटी ठेवायची मैत्रिणीनं आणि सरळ शिलाई मारायची. रनर टाकून घेतलेला आहे आतमध्ये. खालच्या साईडने फोल्ड करायचं, स्ट्रीप वरती करायची आणि एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. याच्याने जे आपले धागे दोरे आहेत ना चेनचे ते अटकत वगैरे नाही दाबटीप दिल्यानंतर. आता इथं बघा शिलाई मारून घेत आहे मी. आता सेम बघा हा पीस आहे तो उलटा ठेवायचा
जय श्रीराम.
आणि कडेने शिलाई मारून घ्यायची आहे. आता हा पार्ट बघा तिकडे पलीकडे टाकून चेन खालच्या साईडने फोल्ड करायची, दाबटीप देऊन घ्यायची आहे स्ट्रीप वरती करूनच. आता इथं बघा आपलं आहेत ना, आता बघा इथं रनर थोडंसं आतमध्ये घेऊन घेतलं मी, कारण कडेला होतं ते एकदम. आता कडेकडेने आपण बघा काय करायचं आहे, शिलाई मारून घ्यायची आहे. तिन्ही पण साईडला शिलाई मारायची आहेत. आता इथं बघा आपली व्यवस्थित शिलाई लॉक करायची वरती चेनवरती, एक्स्ट्राची चेन वगैरे कट करून टाकायची. डबल शिलाई मारायची म्हणजे शिलाई व्यवस्थित पॅक होते. आता इथं बघा थोडंसं मी 2.5 इंच फोल्ड केलेलं आहे दोन्ही पण साईडने. तुमची जर पिशवीची लांबी जर जास्त असेल तर अजून जास्त फोल्ड करू शकता तुम्ही. ही छोटीशी आहे म्हणून थोडंसं फोल्ड केलं मी. याचा सुंदर असा आपला बेस तयार होतो, ते पण तुम्हाला दाखवते कसा दिसतो ते. आता आपण बघा पिशवी आहेत ना ती ओपन करून घेऊ. एक्स्ट्राची चेन कट करून घ्यायची ती आहे ती. आता इथं बघा असं आजच्या साईडने थोडीशी पिशवी तुम्हाला फोल्ड दिसेल तर व्यवस्थित सेट करून घ्यायची. जेवढी फोल्ड आहेत ना बघा त्याच्या असे कडेकडे आपण काय करायचं आहे, एक शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण राऊंडमध्ये. ॲटोमॅटिक असा आकार तयार होतो, खालचा बेस तयार होतो सुंदर असा, दिसायला पण खूप छान दिसते. हे तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपली ही छोटीशी पिशवी तयार झाली आहे. तुम्ही पर्स म्हणून सुद्धा यूज करू शकता त्याच्यामध्ये. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा बघा पिशव्या तुम्ही तयार करून पण विकू शकता. कशी वाटली ही आयडिया नक्की सांगा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.